कसे दिले आंबे? काय 30 रुपये किलो?
हे दगड हे ढोसला असं खूडील बातग्याचे. काय म्हणती, येते 2 तासात? अगो बाई, जावय पण नाही. बरं बरं बरं, ये ये ये. बाई, लेकरू यायला लागलं बाई माझं लय दिवसातून. ऐक ना, मग आंब्याचा रस करते, चांगले भारी आणते आंबे आणि रस करते घट घट गंधावाने. हा, कोणचा आणू? केशर, केशर आणते, केशर केशर आणते, करते. हा ये मग, तयारी करते मी स्वयंपाकाची. रेशमे तर गेल्या पाहिजे उल्हासाच्या बाई. रेशमे, सांगते तिला आंबे आणायचे. अगं किती बाऱ्या सांगितलं तुला, फोनवर जाळ करू नको, जाळ नको करू. हा, तरी तसाच त्या फोनला आग लावी ती. पोरगी आली निम्या रस्त्यात, आता 2 तासात यायची.
मग मी काय करू तेव्हा?
हे निसायचं पडलंय ते करीत फोन मध्येच बोट घालतोय, बोट असे कडकडा मोडून टाकी.
आत्या असं का म्हणून करू राहिले? थोडा वेळ बसले होते मी, हे सगळं निसले ना, मिरच्या निसल्या, कोथिंबीर निसली ना, आता अजून काय निसायचंय?
तो डोक्यातलं भूत निघत नाही का? हा, फोनचं तो डोक्यातलं भूत नाही निघत का? मारलंच पाहिजे, मी भोगलंच पाहिजे.
आता पोरगी यायची म्हणून एवढं बोलू नका. मी काय करणार नाही, मी कुठे जाणार नाही.
तसा तुला लय उल्हास आहे करायचा आणि धरायचा.
पोरगी आली म्हणून.
पटापटा तिच्या ह्यानी ती शिकवलंच नाही, सफसफा करून आणि मोकळी झाली म्हणून इरबाई ते फोन फोन तुझा फोन नाही एक दिवशी असा आपटून टाकीन ना. फोनच घे आता. फोन दिसला नाही पाहिजे बरं का मला हातात. आणि उठ, ते आंबे घेऊन ये.
आता आंबे कशाला?
माय मड्यावर बांधायचे.
कालच आमरस केला होता, महापार आवाज बसला त्या आमरसाने.
मग गिळला की वाट्याची वाटा पिती ना, झोपीतून उठून पिती फ्रीज मधला गार गार झालेला.
मग आवडतो मला.
पिसाळी तर मांजर एक नंबर.
आता खायवर काही बोलत नका जाऊ का. आणि तुमची पोरगी यायची, तुम्ही आंबे आणा, मी नसते आणत जाऊन एवढ्या उन्हात आणत.
खायवर बोलत जाऊ नको, खायला तर जिबीलाच आहे का आळा? हाताच बांगडी पिचाकली न खायासाठी लय सून सासूला दाचाकली.
उगाच काय तुम्ही मला खाऊ पण रोज लाडू पडत.
काय म्हणले?
काय नाही, जाते थोड्या वेळाने मी.
उठला की तो ठेवा आता ते तसं.
आता लई ऊन आहे, थोड्या वेळाने आणते ना, एवढं लांब जावं लागत.
छत्रीनी छत्रीनी बोलू का कुणाला छत्री धरायला?
छत्री कुठं, गाडी घेऊन जावं लागत.
उठली का?
लगेच जायचंय का? पोरगी आली तर लगेच आहे तयार तुमचं असतंय.
अगं 2 तासात होईन का? 2 तासात.
2 तासात आता लगेच आणायचं आणि करायचं पण का? मी आमरस करणार नाही, मी फक्त घेऊन येत असते. तुम्ही तुमचं करा. तुमचा जावं यायचं आणि पोरगी यायची, माझ्या थोडं कोणी यायचं तेव्हा. पोरगी आली तर पोरीला बांधूनही द्या, ती आल्यावरती त्यासाठी पुढे पुढेही करा. लय गुणाची पोरगी जशी.
अगं तुझ्या याला तर वयवट नाही तुझ्या घरच्यांना आंबे खायला बोलवा जावायला काय.
का म्हणून नाही तुम्ही एवढं बोलताय, तुमची पोरगी आल्यावर एवढं तरी आहे का तिला बोलायचं की वहिनी सुद्धा म्हणत नाही, नावाने आवाज देते, रेशमा म्हणती मला.
मग काय झालं म्हणलं तर शिन भानाचे आहेत. हा हा म्हातारं बुडुकन कानात कुडुकन चाललंय धुडुक धुडुक, तेवढं बरं येतं.
शिनबानाची काय म्हणते असं थोडी नाही. आ काय तर वळण असतं वळण.
पर तुमच्या ना ते ह्याला ना शिकवलंच नाही बाई तुझ्या आई बापाने तुला, तेवढंच चार चार बोलायचं शिकवलंय. ही तर आहे म्हणून तरी निभाव झाला, दुसरीकडे तर तुला अशा टिपऱ्याने गडडून काढली असती घराच्या बाहेर.
मी एवढं नाही बोलत, लोकांच्या सुना बघा किती बोलतात. मी तरी तुम्हाला एवढी सेवा करते तुमची, सगळं काम ऐकते आणि तुम्हाला
हा त्या लोकांच्या सुनाचं मला नको सांगू. हितलं बघ, उठ आणि ती पिशवी घेऊन जा. उठली का नाही तू? करायचं का नाही तुला?
हा द्या पैसे,
तुला हात लावू द्यायचे नाही आमरसाला पियाला.
पैसे द्या तुमच्या पोरीला आणि तुमच्या जावायलाच खाऊ घाला तो आमरस. मी काय हात लावीन कशाला? मी कालच खाल्ला चांगला पोट भरून, रोज रोज खायला मला काय पडले तवा.
आणि 2 किलो आण धर.
आता लगेच 2 किलो आणि काल अर्धा किलो आंब्याचा रस पाणी टाकू टाकून बनवलाय पार, मग होय पातळ झार. आणि आता पोरगी आली तर 2 किलो का?
आणि मग जावई आहेत, लेकर आहेत तिचे, तुलाच पियाला लागतोय अर्ध पातील.
आता लय नोटा निघत आहे.
धर,
आता ते आल्यावरती त्यांचे लेकरं तेच खाते, तुमच्या पोरीला काय कमीच लागतोय आमरस.
अशी बघत जा त्यांचे घास मुजीत.
सांगते मी. अवघड आहे, तुम्हाला काय बोलण्याला काय आहे का कोणत्या गोष्टीचं काय. ही पिशवी घेऊन जाऊ का?
हा नाही कोणची बी नाही तर बघू नाही. होय लवकर. हे नेव का ते नेव का.
अवघड नाही, आणि तर बादली आणते नाही एखादी, बादलीच घेऊन जाते.
17 बाळा हिला बाई पाहुण्याचं सांगावं लागतंय सगळं. आलं की तिला आटम बामच फुटतोय तिचा. चल माझं लेकरू यायचंय, करते तयारी, जावया यायचंय.
कसे दिले आंबे? काय 30 रुपये किलो?
बया काय स्वस्त आंबे आहेत, 30 रुपये किलो. हाच आंबा आहे ना ह्या मा नंदेच्या तोंडात घालीते. हा म्हणजे कसं खुश. पण नको बाई, सासूला जर कळलं तर चांगलंच दहानीन मला, सगळं घर डोक्यावर घेईन. मरू तिकडं.
चला दादा पुढं घेते दुकानात, कारण की ना माझी सासू लई डेंजर आहे भाऊ.
काका आंबे कसे दिले? केसर आंबे
140 रुपये.
140 रुपये किलो.
हा मग.
हे आंबे
80 रुपये किलो.
80 रुपये. केसर आंबा लईच महाग दिसतो. काल ना अर्धा किलो घेऊन गेली ती माझी सासूबाई, फक्त अर्धा किलो.
किती घ्यायचे? हा.
अर्धा किलो मध्ये काय होतं का? आणि आज तिची पोरगी येणार आहे तर डायरेक्ट लगेच म्हणती 2 किलो केसर आंबा आण. असं बरं आहे का?
बर मग.
मला म्हणते लय अवघड असतं, लय अवघड. सासराच नाही कळायचा. आता मी मला हे आंबा ना काय करा, 1.5 किलो द्या. आमरस होतो ना याचा? 120. हा धरा. काय बाई एवढ्या उन्हात यांना आंबे खाऊ घालान, रस खाऊ घालान. बरं झालं डोकं चालवलं आणि फक्त 120 चेच आंबे आणले, बाकीचे सगळे आपल्या खिशात.
अजून यायचा पत्त्या नाही कारभारणीचा. सरी भाजीपाला निसून झाला. आता येते तीन दुपारात तिसरा पारा.
माझ्याच नावाने दगड फोडत होत्या का नाही?
कवाची गेली?
खरं सांगायचं.
अगं निसून झालं ना सगळं.
बघा आणले आंबे, धरा. अरे माझीच ऊन लागले बाई, सोपं आहे का?
आणि एक केळ कशाला आणलं ग?
हा ते खायला घेतलं होतं पण राहून गेलं उन्हात, म्हणलं नको नंतर खाईन.
आणि किती आणले हे आंबे?
2 किलो येतं, तुम्ही सांगितले तेवढेच.
2 किलो.
हा
आणि कोणचा आंबा आणला ह्यो?
त्यो कोणता आंबा होता काय म्हणलं काय माहित त्याला, बदाम बदाम आहे.
आणि बदामचा रस होतो का?
हा ते बाबा म्हणले होतं म्हणून. आता केसर कुठंच नव्हतं, मग कुठं बघायचं मी? 4 दुकान हिंडले, 4, एक केसर कुठं सापडलं नाही. अहो ह्या वर्षी ना आंबेच कमी आहेत आत्या, म्हणून ना केसर सापडला नाही.
हे सांगितलं ते तुला आंबे आणायला. केशर आण म्हणलं तर 300 रुपये दिले आणि हे बदग घेऊन आली. हे आंबा असतोय होय त्यो.
बदग काय त्याला, एवढा चांगला आंबा आहे, शलका आंबा आहे बघा ना, लाल जरीद आंबा आहे, काय रस होईन याचा आणि काय तुमच्या जावायला आवडून मस्तच, खरं सांगा ते. बघा
ते आंबे परत देऊन ये, नाही तर नगरहून घेऊन ये आंबे. हे आंबे ठेवू नको.
मी 1 वाजता जायला मोकळी नाही बसले उन्हात अनात, मारता काय मला? एकटीची मी माया नवऱ्याला काय कोणती लगेच बायको करून देता काय दुसरी?
एकटीच आहे, एकटीच आहे, धाबारा धाबारा आहे ती एका एका घरात एकटीच आहे.
मग तेच म्हणलं, मग थोडा काळजी घ्यावा.
गोरी पानन घरात घाण मानल्यावानी.
थकले त्याचं काहीच नाही. मी नसते आणत आणि मी कुठं जात नाही. मी मरणा माझी थकले गाड्या, मी कुठं जाणार नाही आणि काहीच नाही.
हे आंबे मला नको, ते 300 रुपये दिलेत, ते आंबे बदली कर आणि नगरला जाऊन आण.
अहो आत्या, 300 रुपयाचे आंबे ते 300
अगं बाय, मी आंबे आणि ते 2 किलो आंबे असे घमेला भरत आणि हे 3 तिकडं कान बिगडे म्हणे आणलेत आंबे ते.
चांगले एवढे आंबे आलेत. किती आंबे आहेत बघा ना तुम्ही, 3 आणि 2 5, 5 आंबे आहेत. 5 आंब्याचा किती रस होईल सांगा ना. एवढा पातीलं भरल जावाय काय तुमची पोरगी पण घरी बांधून घेऊन जाईन डबा, एवढा रस होईल त्याचा. आंबा बघा ना केवढा आहे तो.
मला माहित नाही ते 300 रुपये दिलेले, ते आंबे बदलून आण, नाही तर नगरून आंबे आण, नाही तर मी जाते आणि विचारते कुठून आणलेत ते. चल माझ्या बरोबर.
अहो त्यांच्याकडे संपले होते आणि ते गेले गेले असते ना आता, ते नसते ना आता, ते जातेत ना. तुम्ही काय विचारणार त्यांना जाऊन?
अगं मला माहित आहे ह्या बोटाचा ह्या बोटावर थुका कशी खेळवी ते.
मी कुठे खेळवलंय असं काऊन बोलताय आत्या? एवढं उन्हात गेले आणि तुम्ही मलाच बोलत आहे, तुम्हाला पटत आहे का असं?
अगं थोबाड घेऊन गेली, मग हे आंबे तर नीट आणायचे, केशर आंबा.
काय केशर हे काय गिळत नाही बाई तवा, आम्ही खातो आणि त्या तुमचं
तुम्ही खाता ग, मला माहित नाही का तुम्ही काय खातात ते.
निस्ता केशर केशर, ह्याला काय झालंय काय माहित.
उचल ते आंबे आणि देऊन ये. उठ,
आत्या मी काय जाणार नाही आणि काय होत नसते. 300 रुपयाचे आंबे वाया जाते काय 2 किलो आंब्याचा. चला आता घाला रस, मी आवरते, उठा.
उचल ये आणि ठेव.
हा उचलते तू.
करीते तेच करते आंब्याचा रस आणि बघते तुझ्या नरड्यात होती ते कसा होतोय तू. ठेवते.
काय हो हा जा एवढा पदर का घेऊन हिंडत आहे डोक्यावर? मरणा मातीचं गरमत आहे.
तुला काय त्यातलं कळायचंय? हाय का कधी सणवार येऊ नाही तर काय येऊ, हाय का डोक्यावर पदर?
दिवाळीला घेतला होता ना.
हा वर्षातून एकदा घेती ती, 10 बाऱ्या काढी ती पदर घेतला, जावं यायचेत.
चांगलंय चांगलंय. आणि किती सांभाळणार त्या पदरला आता? अख्खा दिवस तेच करत बसणार आहे होय.
ते नको शिकू मला. उचल ये, उठ, बस झालं. आले असते जवळ ते गुंगारे ना अंगारे द्यायला द्या.
माझ उपकार येणार आहे तो.
हा धाकना दाडा हाणून पाडा. रेशमे
काय हो?
इकडे बरं.
काय काय नाही. काय हो नुसतं का म्हणून 10 वेळेस आवाज देत आहे?
ते गमेल गे इकडं, ते गमेल गे बारक.
दादा
रेशमे मला तर वाटत नाही बाई हे 2 किलो आंबे असते वजनात मी अशी मापावर बघन.
2 किलो आंबे आहेत, खरं सांगते. हे बघा तुम्हाला खोटं वाटते का? ते बघ तुमची शपथ.
हात का म्हणून माग केला?
नाही, कुठं काय? अहो, नाही मी खोटं बोलत.
अगं मी बाजार करते, हे पिकले माझे केस. बाजार मी कसा आंबा आणि ते काय हे आणले, मला तर लय टेन्शन आलं बाई. रेशमे, तुझी ना चाल बदलायची नाही, डाळीत काहीतरी मला काळं दिसतंय.
अहो काळ वे आत्या, लाल जरी आंबा आहे त्यो, मला तुम्ही कमून असं बोलत आहे, मला तेच कळा नाही. तुम्ही खुशाल निसता मला काही ना काही बोलताच बाई, जाऊ तिकडं.
रेशमे, रस्त्याने काय खाल्ला काय तू एक आंबा?
हा? नाही, मी कशाला खाऊ? मी कालच आमरस खाल्लं का नाही अर्ध पातीलं, मग आज माझी इच्छाच नाही आमरस खायची.
हा.
मला त्या आंब्याकडे बघू वाटा नाही, बघूच वाटा नाही.
अगं आंबे आणायला लावले बाई, मला तर लय टेन्शन आलं बाई. हे कार्टी ना लय ह्याची नाही ती पोरगी. आता ह्यो की आंब्याचा रस कसा काढावा, काय करावा? हं? हे असा आंबा आणत्यात वय रसाला तोंड झोडून घ्यायला कोण नाही. अगं खुशाल म्हणती बिन लाजे की लाल जरी आंबा आणि पांढरा शिपीत दिसाना वय, डोळे नाहीत वय हे. हे कसा बरं आंबा रस?
अहो मग आता मी काय आतमधून बघत असते का? मला काय माहित आतमध्ये कसा निघणार आहे त्यो.
ती ताटली दे इकडं. रेशमे, खरंच 300चे आंबे आहेत का ग हे?
हा?
सरे पांढरेच निघायला लागले, हे बघ ना.
हा, 300 रुपयाचे आंबे आहेत, खरं सांगू राहिले. मी कशाला खोटं बोलन? आणि तसं पण 10 आणि 20 रुपये लपून माझं काय व्हायचं होय तवा?
ते काय म्हणतात ना, मेल्यावर स्वर्ग दिसतं, तसं आपण गेल्याशिवाय कोणचं होत नाही. मुंबई पाहिली, झक मारली आणि मुंबई पाहिल्यासारखं झालं. कोणचंच ते ह्यानी करून घालायची नाही काय नाही. हे आंबा असतोय वे असता पांढरा शिपीत.
दाखवा खाऊन कसं एक हे द्या.
राहू दे ते, आता कमी जास्त आणले तर खाऊन जिभेला तर लय चटका तुझ्या.
तुम्ही पांढरे येता म्हणून म्हणलं आपलं चाखून बघावं. आता जावं यायचंय तुमचा म्हणून, अजून काही नाही.
हा, एवढा मनाने आणलास, वक्ते झरा आंबे घेऊन आली.
एवढे चांगले आंबे भेटले आता, तर ते पण भेटले नसते मग काय जावायला खाऊ घातलं असतं आमरस का काय घात.
काळ पडलाय आंब्याला,
अहो ह्या वर्षी आंबे नाही तर जास्त, तुम्हाला माहित नाही होय.
खंडीच्या पेंडी पडलेत.
नाही म्हणलं तर आता उन्हात आणायचे नसते ना असं वाटतंय मला तर. सगळे जात आहेत ना लोक.
आता जाऊ दे, ते आलेत म्हणून बरं झालं लवकर, नाही तर तुला ना मी नगरलाच पाठवली असते आंबे आणायला.
मी गेले असते.
काय म्हणली?
काय नाही, सांडत आहे खाली. काढा काढा, तुमच्या पुरीसाठी काढा रस.
पोरीसाठी एवढ्या मोकळ्या मनाने आणि कोळम्या सणानी आली घेऊन आंबे.
आता त्या पदरला अजून किती असं नुसतं चोंबाळीत आहे.
मग आता हात भरलेत ना, यायचेच जावय म्हणून तुला काय माहित?
हा, प्रॅक्टिस करा मग, धरा धरा. हा,
थोबड तोंडाची असं दिसन का मला हे करायला?
आता तुम्ही म्हणला ना पदर घ्यायचा आहे, पदर. हा, जावं यायचे तुमचे, पदर घ्या. नाही तसं चांगलं आहे, पण ते आल्यावर घेतलं असतं तर बरं झालं असतं. आता नुसतं काढू काढून बसत आहे, काढू काढून बसत आहे.
तुझ्या आईला तर लय पाठ.
एवढं जावायला घाबरतेत का पण? एवढं तर कोणाला घाबरत नाही बाई.
आणि खाती शिळा भात.
काय म्हणलं?
म्हणलं तुझ्या आईला लय पाठ आणि खाती शिळा भात.
आम्ही नाही शिळा भात खात. शिळा भात खाल्ल्याने सकाळी ना त्याच्यात विष तयार होतं, त्याच्यामुळे सकाळी ना शिळा भात कधीच खायचा नसतो. तुम्ही तसं बिर्याणी आणि त्या सकाळ सकाळ तुम्हाला 10 वेळा सांगितलं नका खात जाऊ, नका खात जाऊ.
ते पातीला घे इकडं.
काय बाई तो पदर. एक काम करा, थांबा इथंच बसा तुम्ही, तुमच्या पदरचं काहीतरी करून आले मी. थांबा आले.
झाली गायब कुठं काय हे पदर पडतोय चार वारे.
आत्या आले. हो तुमच्यासाठीच काहीतरी सापडायला गेले होते. हे बघा थांबा.
तुला रोग आला, तुला काय करती माझ्या ते हे करीती का डोक्यात खेळ ठोकीती का तुझ्या ठोकू का? हा
अहो आत्या ऐका ऐका मला, हे बघा मला सांगा, आता जावई यायचेत ना, तर मग आता खिळा ठोकला तर पदर खालीच पडायचं नाही. कसं आयडिया आहे?
तुझ्या आईच्या ठोक ना जाऊन तिकडं, हो तिकडं.
ओ, कमरात
मला आली खिळा ठोकायला वाटतंय काय खुशाल खिळा ठोकायला लागली माझ्या मस्तकाला.
कुठं आतमध्ये ठोकणार होता, वरच्या वर केला असता ना असं केसांमध्ये.
वरच्या वर उठते का तू? उठ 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 लवकर.
चांगलं भलं कोणाचं करावा, ज्याचं करावं भलं तेच म्हणते महा खरं.
येड्या डोक्याची माय खरं येड्या हुकलेल्या डोक्याची साली खुशाल खिळे ठोकाय आली माझ्या मस्तकाला. पहिले ते पहिल्या जमान्यात ती बाळा ती मेल्यावर ठोकीत होते, माघारी यावा नाही म्हणून. ही जितापणी माझ्या डोक्यात खिळे ठोकी ती. पानछट झरा आंबा आणलाय, आता कुठली आली काय माहित पोरगी, तवर गार होईन. साई होती का नव्हती काय दुधावर पातीला कुठे ठेवले काय? रेशमे शेंगा माझ्या पोरीला आवडत आहेत. बायाला कळालं खडी होणी फोडीन खडा खडा, तोंड काय कमी नसतंय. आमटी केली, पुऱ्या काढल्यात, शेंगा भाजल्या, ते भाजीपाला निवडलाय तरी नाही ते म्हणत नाहीत का म्हण नाही वे कामाची कळाली खाय वाचून कळाली. भाजल्यात का नाही बघते बाया, तोंड भाजलं बाया. रेशमीचा अवदसा मला शिव्या देतात, लय कार म्हणशील तिचा, तोंडाला जिभेला चटका भाजला.
मला म्हणतात का आमरस खाऊ नको? हा बघते ना कसा केलाय आमरस, पुरीसाठी खाऊ नको हे शान्या.
काही म्हणा, सासूबाई तोंडाने लई एकदम अशी काय म्हणतात ना त्याला आंबट झार बोलायला, पण सुगरण लय भारी. अजून एक फुलपात्र पेते इथं नाही पण. बाई जाऊ तिकडं, संपून जायचं काम करीत आता.
तेल टाकल्यावर हलवलं नव्हतं अजून, मग खाल करावं लागतं असं. तू चांगलं हे
आता लोणचं आलं काय?
नाही अंगात आलंय माझ्या.
बाई काय करू आता, लई आमरस प्यायची इच्छा होती. सासूबाई तर आतमध्ये जाऊन आमरस पिऊन येते. चला.
आले मी घरातून.
रेशमे कपडातीच झाडू टाकून घरात चार
आत्या अहो ते ना मला बाथरूमला आली, आले मी मग झाडून काढते परत आलं. ऐका ना, ते लोणचं अजून हलवा ना, ते खालचं वर नाही झालं, हलवा त्याला, बसा इथंच. एवढा भारी बनवलाय की माझ्या तोंडातून काय रसच सुटा नाही. आता तर काय नाही, बाहेर मस्त आता बरणी हलवत बसल्यात लोणचं, आणि इकडं त्यांना काय माहित मी पिते म्हणून. पण काय करू, एवढा भारी झालाय काय सांगायचंय आता.
बाई लईच ऊन लागलंय. आता काय करते, थोडा रस पिऊन येते, म्हणजे कसं मस्त गार गार होईल. चला.
जाय का?
बघा ते फ्रीज मध्ये रस ठेवलेला गार झालाय का काय? पोरगी आली असेल जवळ आता. अगो बाया रेशमे, ए रेशमे,
हा आत्या, काय हो, काय झालं?
हे काय आहे?
रस रस कुठं गेला?
आणि हे किती मोठं केलं हे भांड भरून?
मला माहित, मी तर बाहेर काम करत होते, मी आता घरात आले, मी तर घरात आले नाही मगासपासून.
घराने खाल्लं काय?
मांजरणी बिजरणी खाल्ला असं मला नाही माहित.
मांजर काळ्या पायाची होती काय? दोन पायाची मांजर काळी.
मला नाही, खरंच नाही माहित. मी काम करत होते आत्या. आता बाई दाखवा इकडं एवढा रस. वय आत्या, आता काय करायचं? आता तर ताई आणि भाऊ येणार, त्यांना काय खाऊ घालायचं?
अगं रेशमे, वतू वतू पिली का काय तू? तुझ्या जिभेला लय चटका असतोय.
मी कालच पेले होते. मी आधीच सांगितलं होतं मी हात नाही लावणार. मी हात सुद्धा नाही लावला. तुम्हाला खरं सांगते मी. तुमची शपथ खाऊ का? मी खरंच नाही खाल्लं. हा.
तुझ्या आईची खबर शपथ, खबर आईची शपथ.
आईची शपथ कशाला आता मधी? आता माझ्या आईचं पहिलं दुखत आहे ना.
तू आईची शपथ खा.
आत्या, असा शपथा खाल्लेलं चांगलं नसतं.
काय तिला त्या ह्या लावतो का?
धरा हे, मला नाही माहित बाकीचं काही. मी नाही खाल्लं.
तू गुपरी मांजर, माझ्या नजरेला नजर मिळव मिळव.
मी नाही खाल्लं आत्या. मी कालच खाल्लं होतं. मग आता मन करा नाही त्याच्याकडे बघायचं, मन करा नाही. मी खाल्लंच नाहीये.
भामटे तिकडे बघत ती थोबाड घेऊन. आता काय कर? अगं ग ग ग ग ग. हे काय आहे ग हे?
ते मला नाही माहित.
काय आहे ते?
तुम्ही प्याले असताल, तुम्हीच प्याले ना. तुम्ही विसरल्या, तुम्ही विसरल्या, तुम्हीच प्याले असत्याल.
कोण पेलं? अगं हे दगड हे ढोसला असं फुल बादग्याचे पीती, परत सासूचा बोबाटा करते.
आत्या.
सासू खाऊ द्यायना पिऊ द्यायना. अशी गुपरे माझं सासू आहे का सासर वशी नाही तू?
आत्या, माझ्याकडून ना ते मी एकदाच पेले आणि मग अजून प्यायची इच्छा झाली आणि मग परत काम करायला लागले, परत इच्छा झाली आणि असं करता करता कधीच.
करत करत
ऐका ना आत्या, ऐका, तुम्ही तोंडाने ना एवढ्या कडू आहेत. म्हणजे
काय म्हणली?
म्हणजे तसं नाही, म्हणजे तुमचं लई म्हणजे एवढं भारी आहे ना तुमचा हात, एवढं भारी की ते रस आहे ना, मी कधी पिऊन घेतलं फ्रीज मधून मला काही कळालंच नाही.
अगं तुला कळत का?
आत्या कळलं नाही, आत्या कळलं नाही मला.
कळत का तुला? कसं कळलं नाही? थोबड तोंडी. आता काय मी तोंड दाखवू का ते पाहुण्याला? कसं आहे ते इस्त्याला हातात धरा, पण त्या पाहुण्याला हातात नाही धरावा.
चुकलं आत्या, मी नाही खाणार याच्यानंतर आमरस. मी आता आमरस खाणार नाही. तुमचा मोबाईल वाजतोय, मोबाईल.
हॅलो, बोल सोने, कुठं आली? नाही बाई यायची का ग? काम निघलं आणि पुढच्या आठवडी होय. आणि बरं बरं, ये ये, पुढच्या आठवडीची ये. ठेव फोन ठेव. बघितलं का? लाज लाज देवाने.
आपली झाकल्यावानी झालं, नाही तर काय थोबाड दाखवला असता, आला असता. आता गाडी त्यांची भरकी दारात आली असती, काय केलं असतं का?
बरं झालं ना आता ते आता पुढच्या हप्त्यात आले.
तुझा असं दाबड आहे ना, असं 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 चिरीन मी ते ह्यानी गुपरी माजर जरा तू आग आग जरा तोंडाला आगळ घाल. तुला थांबते ह्याच ना स्वयंपाक करूस तर माणसं जीवस तर तुला मुस्कच आणते ते. ते बैलाला कसे घालीत होते तेव्हा काय खावा नाही म्हणून तुला मुस्कच आणते तुला.
तू नाही का म्हणून बोलता बोलता तोंडावर.